नमस्कार. पसायदान. आज आपण पसायदानाचा मराठीत अर्थ जाणून घेऊया, अगदी साध्या आणि सोप्या भाषेत. संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर ज्यांच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर आहे, असे संत ज्ञानेश्वर यांना माझे साष्टांग नमन. संत ज्ञानेश्वरांनी आयुष्यात एवढे कार्य केले, परंतु स्वतःसाठी काही मागितले नाही, तर विश्वाच्या कल्याणासाठी त्यांनी प्रार्थना केली आहे. आता विश्वात्मके देवी, येणे वाग्य नेतोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदानही. हे विश्वाच्या चराचरात व्यापलेल्या माझ्या भगवंता, विश्वात्मका, मी जो वाणीचा यज्ञ चालवलेला आहे तो तुझ्या कृपेमुळे आहे. त्याच्यावर प्रसन्न होऊन तू मला प्रसाद द्यावा, हे पसायदान द्यावे. जे खळांची, माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांची. या विश्वामध्ये जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहे त्यांची वाईट प्रवृत्ती दूर हो, कारण वाईट प्रवृत्तीचा कोणीही नसतो, त्यांचे गुण वाईट असतात, तर ते गुण दूर हो. ते वाईट प्रवृत्तीचे गुण दूर होऊन त्यांच्या सत्कर्मात वाढ हो. जेव्हा त्याच्या सत्कर्मात वाढ होईल तेव्हा ते अतिशय प्रेमळ होऊन जातील आणि एकमेकांचे मित्र बनतील. माऊली म्हणतात, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. दुरितांचे म्हणजे पापी जनांचे पाप का आहे, तर ते अज्ञानरूपी अंधकारामुळे आहे. त्यांचे हे अज्ञानरूपी अंधकार दूर हो आणि ह्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश होऊन सूर्याचा, स्वधर्माच्या सूर्याचा उदय हो. म्हणजे स्वधर्म म्हणजे येथे त्यांनी हिंदू, मुस्लिम, शीख किंवा बौद्ध धर्माचा उल्लेख न केला नसून त्यांनी मानवता धर्म याबद्दल बोललेले आहे. जेव्हा असा स्वधर्माचा उदय होईल तेव्हा त्यांचे जे मंगल इच्छा आहे ते तू पूर्ण कर. या प्राणीमात्रांच्या सर्व मंगल इच्छा पूर्ण होत, असं त्यांनी भगवंताला विनवले आहे. माऊली म्हणतात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वरी निष्ठांची मांडियाळी, अनवर्थ भूमंडळी भेट तू भूता. या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ मंडळींची सदैव उत्पत्ती होत राहो. जेव्हा अशी ईश्वरनिष्ठ मंडळींची उत्पत्ती होईल तेव्हा जे नश्वर सुखाकडे लोक धावत आहेत, धन संपत्ती यामागे लागलेले आहे, त्यामागे न लागता आपण संत संघांशी साथ करावी किंवा आत्म्याशी चिरंतन सुखी मानावे असे होईल. असे जेव्हा आपण करू तेव्हा आपण चिरंतन सुखी होऊ. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोल तेजी अर्णव पियुषांचे. अशी जी संत मंडळी आहे हेच एक कल्पतरू आहे जी आपली इच्छा पूर्ण करतात, त्याला आपण कल्पतरू म्हणतो. आणि अशा संत मंडळींचे उद्यान व्हावे, उद्यान तयार व्हावे. आणि अशी संत मंडळी जेथे राहतात ते चिंतामणीचे गाव आहे, जणू चिंतामणीचे ते गाव आहे. आणि हे आपल्या वाणीमधून जे बोलतात ते जणू समुद्राचा अमृताचा सागर, अमृताचा समुद्र आहे. पुढे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. असा जो मनुष्य की जो आपल्या चारित्र्यावर लांछन न लागू देणारा चंद्र आहे, असा जो सूर्य जो तापही नाही, जो स्वभावाने रागीट नाही आणि जो दुसऱ्याला सतत प्रकाशित करीत राहतो, त्या अशा लोकांची सदा आपल्याला साथ मिळो. आणि असे जर आपल्याला साथ मिळत राहिली तर आपल्यासोबतचे लोकसुद्धा आपल्याप्रमाणेच होतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदी पुरुखी अखंडित. संत ज्ञानेश्वर म्हणतात या तिन्ही लोकातील लोक सुखी होत, पूर्ण लोक सुखी होत. आणि हे सुखी झाल्यानंतर सुद्धा परमेश्वराचं अखंडित ध्यान करत राहोत, ते परमेश्वराला पाठ न देवत अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि नंतर म्हणतात, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टा अदृष्ट विजय हो आवेची. जे आधी भगवंतांनी जे ग्रंथ, वेद, पुराणे लिहून ठेवलेली आहेत ते सर्वांनी वाचावीत आणि त्या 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 ग्रंथामधील मार्गदर्शनाप्रमाणे आपले जीवन व्यतीत करावे. त्या ग्रंथाला चा ध्यास करावा आणि जेव्हा आपण त्या ग्रंथाच्या मार्गदर्शनाप्रमाणे जीवन व्यतीत करू तेव्हा आपण अतिशय सुखी होऊ. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाओ, येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला.
संत ज्ञानेश्वर म्हणतात की हे विश्वेश्वरा, हे जगाच्या मायबापा, तू जेव्हा असं म्हणशील की मी हे तुला दान दिलेले आहे, हे पसायदान तुला दिलेले आहे, तेव्हा मी अतिशय चिरंतन सुखी होईल. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर यांनी विश्वाच्या कल्याणासाठी हे पसायदान मागितलेले आहे. तेव्हा हे पसायदान त्यांनी जे मागितले आहे त्याचा अर्थ, मराठीत अर्थ मी तुम्हाला सांगितले आहे. नमस्कार.